नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy वर. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर GMC गट ड प्रश्न, मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञानाचे असे 25 प्रश्न म्हणजे टोटल 50 मार्क आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, हा सराव अतिशय महत्त्वाचा आहे. ही प्रश्न विचारली जाऊ शकतात आणि विचारली जातीलही अशी 100% मी हमी देतो. मित्रांनो, वळूया आपल्या प्रश्नाकडे. तर या ठिकाणी पहिला प्रश्न पाहू शकता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूरची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूरची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 1947 या वर्षी झालेली आहे. क्रमांक 2 पहा, राष्ट्रीय मतदार दिवस कोणता आहे? सोपा प्रश्न आहे, म्हणजे याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 25 जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 3 बघा, मुंबई व नागपूर यांना जोडणारा प्रस्तावित महाराष्ट्र समृद्धी महामार्गाची लांबी किती आहे? मुंबई व नागपूर यांना जोडणारा प्रस्तावित महाराष्ट्र समृद्धी महामार्गाची लांबी किती आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 701 किलोमीटर आहे. मित्र हो, यालाच नाव बाळासाहेब ठाकरे है ना, बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग असं नाव देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग असं नाव सुद्धा याला देण्यात आलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, नर्मदा नदी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची सरहद्द तयार करते? नर्मदा नदी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची सरहद्द तयार करत असते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 नंदुरबार जिल्ह्याची वायव्य सरहद तयार करत असते. कोणती? वायव्य. हा सुद्धा प्रश्न महत्वाचा आहे. वायव्य सरहद निर्माण करत असते. ठीक आहे, आणि फक्त 54 किलोमीटर वाहत असते. किती? 54 किलोमीटर, हे सुद्धा लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 5 बघा, शाबास आरोही चांगले यश मिळवलीस, तर शाबास या केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. शाबास आरोही चांगले यश मिळवलेस, तर शाबास या केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 प्रशंसा केलेली आहे, प्रशंसा दर्शक. प्रश्न क्रमांक 6 बघा, खाली दिलेल्या शब्दाचा योग्य संधी विग्रह निवडा. खाली दिलेल्या शब्दाचा योग्य संधी विग्रह निवडायचा आहे. तर हे मनोरथ, मनोरथ कसा तयार झालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 मन अधिक रथ म्हणजे मनोरथ, हे सुद्धा लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 7 बघा, खालीलपैकी स्वरांपैकी संयुक्त स्वर कोणता आहे? खालील स्वरांपैकी संयुक्त स्वर कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 ए आहे, कारण ए हा एकापेक्षा दोन अधिक स्वराने जो स्वर तयार होतो त्याला संयुक्त स्वर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 8 बघा, अकलेचा खंदक या वाक्यप्रकाराचा अर्थ कोणता? अकलेचा खंदक या वाक्यप्रकाराचा अर्थ सांगायचा आहे. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 अकलेचा खंदक म्हणजे मूर्ख मनुष्य, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 9 बघा, सन 1938 मध्ये रिकामी जागा यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केली होती. सन 1938 मध्ये रिकामी जागा यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केली होती. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 स्वामी रामानंद तीर्थ यांनी केली होती.
प्रश्न क्रमांक 10 बघा, जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 उपमुख्य कार्यकारी अधिकारी हा जिल्हा परिषदेचा सचिव असतो. त्यानंतरचा प्रश्न बघा, क्रियापदाचे अर्थ किती मानले जातात? क्रियापदाचे अर्थ किती मानले जातात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 4 अर्थ मानले जातात. क्रियापदाचे एकूण 4 अर्थ आहेत, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा, खालीलपैकी अयोग्य जोडी निवडायची आहे. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 पंचमी अधिकरण हे अयोग्य जोडी आहे. प्रश्न क्रमांक 13 बघा, पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. मला वेळ नाही म्हणून मी गावाला जाणार नाही. मला वेळ नाही म्हणून मी गावाला जाणार नाही, याचा अर्थ काय आहे, प्रकार कोणता राहील? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 संयुक्त वाक्य राहील, कारण म्हणून ह्या शब्दाने, म्हणून या अव्ययाने दोन वाक्य जोडलेली आहेत, 1 आणि 2. ठीक आहे, तर हा म्हणून हा संयुक्त वाक्य राहील, लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न क्रमांक 14 बघा, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचे पदसिद्ध सचिव रिकामी जागा असतात. आताच हा प्रश्न झालेला आहे. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहे. प्रश्न क्रमांक 15 बघा, कलिंग युद्धाशी संबंधित नाव कोणते? कलिंग युद्धाशी संबंधित नाव कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 सम्राट अशोक हे नाव आहे. प्रश्न क्रमांक 16 बघा, रक्ताचे पाणी करणे या वाक्य प्रकाराचा अर्थ काय? रक्ताचे पाणी करणे या वाक्य प्रकाराचा अर्थ काय? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 खूप कष्ट करणे. प्रश्न क्रमांक 17 बघा, निरंतर हा शब्द कोणत्या गटात मोडतो? निरंतर हा शब्द कोणत्या गटात मोडत असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 उपसर्ग घटिक हा शब्द आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना रिकामी जागा म्हणतात. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना रिकामी जागा असे म्हणतात. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 वर्ण असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 19 बघा, कोटोपेक्सी नामक सक्रिय ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? कोटोपेक्सी नामक सक्रिय ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 इक्वेडोर या देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, डोळ्याच्या आरोग्यासाठी हे जीवनसत्व महत्वाचे आहे. डोळ्याच्या आरोग्यासाठी हे जीवनसत्व महत्वाचे आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 अ जीवनसत्व म्हणजे ए जीवनसत्व हे अतिशय महत्वाचे आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, याकूब मेनन या बॉम्ब स्फोटातील आरोपीस कोठे फाशी दिली गेली आहे? याकूब मेनन या बॉम्ब स्फोटातील आरोपीस कोठे फाशी दिली गेलेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 नागपूर जेलमध्ये दिली गेली आहे. प्रश्न क्रमांक 22 बघा, खालीलपैकी कोणती जोडी विरुद्धार्थी नाही? खालीलपैकी कोणती जोडी विरुद्धार्थी नाही? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 सव्यंग आणि अपंग ही चुकीची जोडी आहे, बाकी सर्व बरोबर आहेत.
प्रश्न क्रमांक 23 बघा, खालीलपैकी कोणता शब्द अनेक वचन आहे? खालीलपैकी कोणता शब्द अनेक वचन आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 अश्रू हा शब्द अनेक वचन आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, मी पेरू खाते याचा काळ कोणता? मी पेरू खाते याचा काळ कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 साधा वर्तमान काळ असं त्याचा काळ होईल. प्रश्न क्रमांक 25 बघा, राजमाता जिजाऊ साहेब यांचे जन्मस्थान असलेले सिंदखेड राजा हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? राजमाता जिजाऊ साहेब यांचे जन्मस्थान असलेले सिंदखेड राजा हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 26 बघा, तपोधाम ही संधी पुढीलपैकी कोणत्या प्रकारे सोडवता येईल? तपोधाम ही संधी पुढीलपैकी कोणत्या प्रकारे सोडवता येईल? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राहील. तप प्लस धाम म्हणजे तपोधाम असं आपल्याला संधी करता येईल. प्रश्न क्रमांक 27 बघा, भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 मिलिंद असा राहील. प्रश्न क्रमांक 28 बघा, अचूक विरुद्धार्थी शब्दाची जोडी ओळखा. अचूक विरुद्धार्थी शब्दाची जोडी ओळखा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 हे योग्य उत्तर राहील. उचित आणि अनुचित हे योग्य आहे, हे योग्य आहे, हे बरोबर आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. बाकी सर्व चुकीचे आहेत. प्रश्न क्रमांक 29 बघा, दिलेल्या वाक्यप्रकाराचा अर्थ पर्यायातून शोधा. जिभेला हाड नसणे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 वाटेल ते बोलणे म्हणजेच जिभेला हाड नसणे. प्रश्न क्रमांक 30 बघा, आधुनिक विचाराचा दृष्टिकोन असणारा. आधुनिक विचाराचा दृष्टिकोन असणारा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 पुरोगामी असं त्याला म्हटलं जाईल. प्रश्न क्रमांक 31 बघा, ब्राह्मणाचे कसब या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? ब्राह्मणाचे कसब या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 महात्मा ज्योतिबा फुले हे आहेत. प्रश्न क्रमांक 32 बघा, तिने सारे धान्य निवडून ठेवले यातील अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारचा आहे? यातील अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तिने सर्व धान्य निवडून ठेवले. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 धातुसाधित क्रियाविशेषण अव्यय आहे. धातुसाधित क्रियाविशेषण अव्यय आहे. प्रश्न क्रमांक 33 बघा, एक वचन ओळखा. खालीलपैकी एक वचन आपल्याला ओळखायचे आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 तळे आहे, कारण तळेचं अनेक वचन तळी होत असतं. तळेचं अनेक वचन तळी होत असतं. प्रश्न क्रमांक 34 बघा, तद्भव शब्द ओळखा. तद्भव शब्द ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 घास हा शब्द तद्भव शब्द आहे. प्रश्न क्रमांक 35 बघा, तो गावाचा राजा आहे. तो गावाचा राजा आहे या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. गावाचा याला अधोरेखित केले गेलेला आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 षष्ठी विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे, कारण चा, ची, चे हे सर्व प्रत्यय आपल्याला षष्ठी विभक्तीमध्ये पाहायला मिळतात.
प्रश्न क्रमांक 36 बघा, ज्याच्या हाती ससा तो पारधी यामध्ये आलेली सर्वनामे कोणत्या प्रकारची आहेत? ज्याच्या हाती ससा तो पारधी यामध्ये आलेली सर्वनामे कोणत्या प्रकारची आहेत? ज्याच्या आणि तो हे कोणत्या प्रकारची सर्वनामे आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 संबंधी दर्शक, संबंधी सर्वनाम व दर्शक सर्वनाम अशी ते सर्वनामे आलेली आहेत. प्रश्न क्रमांक 37 बघा, लेखन नियमानुसार अचूक शब्द ओळखायचा आहे, म्हणजे बरोबर शब्द ओळखायचा आहे, कन्फ्युजन व्हायचं नाही. लेखन नियमानुसार बरोबर शब्द ओळखा. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 जडफडाट हा शब्द योग्य आहे, अचूक आहे. प्रश्न क्रमांक 38 बघा, भागवत धर्माच्या तत्वज्ञानाचा प्रचार व प्रसार थेट पंजाब पर्यंत कोणी केला? भागवत धर्माचा तत्वज्ञानाचा प्रसार व प्रचार थेट पंजाब पर्यंत कोणी केला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 संत नामदेवांनी केला आहे. यांनाच उत्तर भारतामध्ये भ्रमण करणारे संत सुद्धा म्हणतात. उत्तर भारतात भ्रमण करणारे संत सुद्धा म्हणतात. हा प्रश्न सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न क्रमांक 39 बघा, पुढीलपैकी चुकीच्या अर्थाची जोडी ओळखायची आहे. चुकीच्या अर्थाची जोडी ओळखा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 कावदावरून घाबरून हे चुकीची जोडी आहे. प्रश्न क्रमांक 40 बघा, काही पक्षीच उडू शकतात या वाक्यातील अधोरेखित विशेषणाचा उपप्रकार ओळखा. काही पक्षीच उडू शकतात या वाक्यातील अधोरेखित विशेषणाचा उपप्रकार ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 अनिश्चित संख्यावाचक विशेषण असं त्याचा अर्थ होईल. कारण काही म्हणजे आपण निश्चितपणे सांगू शकत नाही, काही म्हणजे अनिश्चित आहे, म्हणून तो अनिश्चित संख्यावाचक विशेषण असेल. प्रश्न क्रमांक 41 बघा, त हा शब्द कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आहे? त हा शब्द कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 सप्तमीचा आहे, कारण सप्तमीमध्ये त, ई आणि आ हे त्याचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक 42 बघा, भारतातील सर्वात मोठा बौद्ध मठ रिकामी जागा या शहरात आढळतो. भारतातील सर्वात मोठा बौद्ध मठ रिकामी जागा या शहरात आढळत असतो. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 तवांग या शहरामध्ये आढळत असतो. प्रश्न क्रमांक 43 बघा, भारतातील सर्वात खोल बंदर कोठे आहे? भारतातील सर्वात खोल बंदर कोठे आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 विशाखापट्टणम म्हणजेच आंध्र प्रदेशामध्ये हे आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 44 बघा, खालीलपैकी व्याकरणाच्या दृष्टीने शुद्ध वाक्याचा पर्याय निवडा. खालीलपैकी व्याकरणाच्या दृष्टीने शुद्ध वाक्याचा पर्याय निवडा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 आहे, कारण आज मी पूर्णपणे ऋणमुक्त झालो हे शुद्ध वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 45 बघा, आई वडिलांनी मुलांना मायेने वाढविले या वाक्यातील प्रयोग ओळखा. आई वडिलांनी मुलांना मायेने वाढविले या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 भावे प्रयोग आहे.
त्यानंतरचा प्रश्न बघा 46, भारतातील खालीलपैकी कोणते राज्य प्रथम कार्बनमुक्त राज्य झाले आहे? भारतातील खालीलपैकी कोणते राज्य प्रथम कार्बनमुक्त राज्य झाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 हिमाचल प्रदेश हे भारतातील पहिले असे राज्य आहे जे कार्बनमुक्त राज्य झालेले आहे. प्रश्न क्रमांक 47 बघा, जिल्हा परिषदेच्या समिती व्यवस्थेत सर्वात महत्त्वाची भूमिका रिकामी जागा समितीची असते. जिल्हा परिषदेच्या समिती व्यवस्थेमध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका रिकामी जागा समितीची होय. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 स्थायी समिती ही सर्वात महत्त्वाची समिती आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 48 बघा, वाक्यप्रकाराचा योग्य पर्याय निवडा. समरस होणे या वाक्यप्रकाराचा योग्य आपल्याला पर्याय निवडायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 एकरूप होणे म्हणजे समरस होणे असा त्याचा अर्थ होतो. प्रश्न क्रमांक 49 पहा, जो जी जे ही कोणत्या प्रकारची सर्वनामे आहेत? जो जी जे ही कोणत्या प्रकारची सर्वनामे आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 जो जी जे हे संबंधी सर्वनामे आपल्याला पाहायला मिळतील. प्रश्न क्रमांक 50 बघा, विधायक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. विधायक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 विध्वंसक हा विधायक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि दररोज सराव प्रश्न सोडवून घ्या. भेटूया नवीन माहितीसह नवीन प्रश्नासह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.